Job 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 supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. गणेश कुंडातील गणेश मूर्तींची झाली विटंबना. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. आगामी येणाऱ्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने मालेगाव महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या शहरातील तीनही गणेश कुंडांचे साफसफाईचे काम एका ठेकेदाराच्या माध्यमातून सुरू आहे. कुंडातील विसर्जित असलेल्या गणेश मूर्तींची योग्य ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने खड्डा खंदून त्यात त्या पुरून त्यांची विल्हेवाट लावावी असे अपेक्षित असताना मात्र कोणी बाबू लोक्या नामक ठेकेदाराने हे कंत्राट घेऊन त्या कुंडातील विसर्जित केलेल्या गणेश मूर्त्या या वैतागवाडी पुलाजवळ घाण कचऱ्याच्या ठिकाणी आणून टाकल्याने त्या मूर्त्यांवर अक्षरशः डुक्कर, कुत्रे फिरत असल्याचे चित्र कॅमेऱ्यात कैद झाल्याने हिंदू धर्मीय लोकांचा तीव्र संताप झाला असून या घटनेची माहिती मिळताच मागील वर्षाचे मध्यवर्ती गणेश समितीचे अध्यक्ष सागर सूर्यवंशी हे देखील घटनास्थळी दाखल झाले. यांनी घटनास्थळी जात पाहणी केल्यावर विदारक चित्र दिसल्याने त्यांनी देखील संताप व्यक्त करत सदर ठेकेदाराचे कंत्राट रद्द करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
माझे नाव सागर बालचंद्र सूर्यवंशी, मालेगाव मध्यवर्ती गणेश उत्सव माजी अध्यक्ष दोन हजार चोवीस पंचवीस. सदर ठिकाणी वैतागवाडी म्हणून इथं मला माहिती मिळाली की गणपतींची मागच्या वर्षाच्या मूर्तींची विटंबना होते आहे. अशा प्रकारे ट्रॅक्टरमध्ये फे फेकून इथे गटारीच्या बाजूला सगळे डुकरं, कुत्रे सगळे इथं विचित्र पद्धतीने त्यांचं हे विटंबना होते आहे, याची मला माहिती भेटली. सदर मी इथे स्वतः बघायला आलो आणि तुम्हाला कळवले की इथं असा असा विषय आहे आणि हिंदू धर्मियांचं भावनिक भावना दुखव दुखवण्याचं इथं काम चालू आहे. सदरील नगरपालिकेचा आणि त्या ठेकेदाराचा मी निषेध व्यक्त करतो आणि कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. गंभीर विषय आहे, याची आयुक्तांनी आणि सगळ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी. हो, मी मा मागणी करणार आहे की संबंधित ठेकेदारावर आणि नगरपालिकेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हिंदू धर्मियांची भावना दुखवण्याचं काम झालेलं आहे. मी त्याची मागणी करणार आहे. मी मंत्री महोदयांकडे पण जाणार आहे या हा विषय घेऊन.